ऍट्रॉसिटी अंतर्गत दाखल गुन्ह्यातील पीडित व्यक्तींना आतापर्यंत दोन कोटी त्रेपन्न लाख पासष्ट हजार रुपये इतकं अर्थसहाय्य त्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यात आलं आहे.
अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद, सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा अन्वये दाखल गुन्ह्यातील पीडितांना अर्थसहाय्य अदा करण्यासाठी शासनाकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पाच कोटी त्र्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला असून ऍट्रॉसिटी अंतर्गत दाखल गुन्ह्यातील अत्याचारग्रस्त पीडित व्यक्तींना आजपर्यंत दोन कोटी त्रेपन्न लाख पासष्ट हजार एवढं अर्थसहाय्य त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर पी एफ एम एस प्रणालीद्वारे वितरित करण्यात आलं आहे. ऍट्रॉसिटी अंतर्गत दाखल गुन्ह्यातील ज्या अत्याचारग्रस्त पीडित व्यक्तींना अर्थसहाय्य मिळालं नाही त्यांनी संबंधित पोलीस ठाणे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयास भेट देऊन अर्थसहाय्य मंजुरीसाठी आवश्यक असलेली कागदपत्र तात्काळ सादर करावीत. दाखल गुन्ह्याच्या एफ आय आरची प्रत, दाखल गुन्ह्याच्या दोषारोप पत्राची प्रत, पीडित व्यक्तीच्या जातीच्या दाखल्याची प्रत, नावात तफावत असल्यास दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र, पीडित व्यक्तीच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत, पीडित व्यक्तीच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची झेरॉक्स प्रत, पीडित व्यक्तीच्या वैद्यकीय तपासणी केलेल्या अहवालाची प्रत ही कागदपत्र सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय सोलापूर इथं सादर करण्यात यावीत, असं आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सोलापूर सुलोचना सोनवणे यांनी केलं आहे.
अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमनुसार सामाजिक न्याय विभागामार्फत दाखल झालेल्या गुन्ह्यातील पीडितांना अर्थसहाय्य देण्यात येते. तर याद्वारे मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छिते की आतापर्यंत ज्या पीडितांना अर्थसहाय्य मिळालेले नाही त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन आणि उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत आपले गुन्ह्याचे कागदपत्र प्राप्त करून घ्यावी. त्यासोबतच स्वतःचं आधार कार्ड, बँकेचे पासबुक, इतर डिटेल्स, एफ I Archi copy हे सगळे सगळे कागदपत्र कार्यालयाकडे तात्काळ जमा करावीत, जेणेकरून अर्थसहाय्य लवकर अदा करण्यात येईल.